सकाळचा नाष्टा असो किंवा दुपारचं जेवण असो किंवा रात्रीचं जेवण असो, कधीही खाता येणारा हा असा एक पदार्थ मी तुम्हाला दाखवणार आहे जो झटपट बनतोच, पण जे आवश्यक जे सगळं सामग्री असते ती आपल्या घरातच असते आणि एकदम झटपट बनतो. हे आहेत धपाटे. तुम्ही याला दही धपाटे बोलू शकतात किंवा थालीपीठही बोलू शकतात. खायला एकदम पौष्टिक असा आहे. चला आपण आता सुरुवात करूया. ह्या बघा, मी 10-12 मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या, 1 चम्मच जिरं घेतलेलं आहे, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत 7-8 आणि 1 इंच आलं घेतलेलं आहे. यात आपल्याला मिक्सरमध्ये आबडधोबड वाटून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला आबडधोबड वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक पेस्ट नाही करायची, आबडधोबड वाटून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला ह्याच्यासाठी मी पिठं कुठले कुठले घेतले ते दाखवते. हे बघा, हे 4 प्रकारचे पीठ घेतलेले आहेत मी. याच्यामध्ये मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटीपेक्षा मोठी वाटीपेक्षा तर थोडी छोटी वाटी ही बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठचं प्रमाण थोडं कमी घ्यायचं. आता हे सर्व पीठ आपण एकत्र मिक्स करून आता त्याच्यामध्ये आपण जे आपण पेस्ट वाटली होती ना अद्रक लसूण मिरचीची, ती टाकूया. हळद टाकूया 1 चम्मच, 1 चम्मच मीठ. मीठ हे तुमच्या चवीनुसार टाका. अर्धा चम्मच हे लाल तिखट आहे. लाल तिखट ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाका, नाहीतर मिरचीचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. 1 चम्मच तीळ आहे आणि हा बारीक चिरलेला कांदा आहे. 2 कांदे आहेत बारीक चिरलेले. कांदाही ऑप्शनल आहे, कांदा टाकायचा असेल तर टाका, नसेल टाकायचा तर नाही टाकला तरी चालतो. आणि ही 1 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे. आता हे सर्व जिन्नस आहे ना आपण एकदम व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं पूर्ण पीठ आणि नंतर 1 वाटीला थोडी कमी ही दही टाकलेली आहे मी. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया पीठ. नंतर आपल्याला आधी बघायचं किती लागेल तसं पाणी, थोडं थोडं पाणी टाकून हे व्यवस्थित मळून घेऊया.
मस्त असा मऊसूद गोळा करून घ्यायचा. जास्त घट्टही नाही करायचं, जास्त पातळही करायचं नाही, मीडियम असं पीठ करून घ्यायचं हे. बघा अशा प्रकारे. आता मी एक रुमाल घेतलेला आहे. तुमच्याकडे कुठलंही सुती कापड असलं ते घेऊ शकता तुम्ही. ते पहिलं पाण्यात भिजवून घ्यायचं आणि पोळपाटावर टाकायचं. असा एक गोळा घेतलेला आहे. आता तो गोळा ठेवून अजून थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित हाताने असा आपण भाकरी जसं थापतो ना तसं थापत थापत जायचं. तुम्हाला किती पातळ हवं आहे, जाड हवं आहे त्या प्रकारे. हे बघा अशा प्रकारे थापायचं. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही असंही थापायचं असं. आता ना आपण एक एक मध्ये छिद्र पाडून घेणार आहोत त्याच्यामध्ये, कारण की असं केल्याने ना आपण ते तेलमध्ये टाकणार ना ते व्यवस्थित खरपूस आपले धपाटे भाजले जाणार. चला आता आपण ह्याला तव्यावर टाकून घेऊया. मी तवा गरम केलेला आहे, त्याच्यावर थोडंसं तेल टाकलेलं आहे. आता असाच अलगद रुमाल उचलायचा आणि पालथा घालायचा आणि अलगद ते आपलं रुमाल वरतून काढून घ्यायचा. हे बघा अजिबात चिटकत नाही, काय नाही, पाणी खाली लावल्यामुळे. आता एक साईडने थोडं भाजत आलं की त्या छिद्रांमध्ये आपण तेल सोडत राहायचं. आता उलटून घेऊया. असंच तेल लावून आपण एकदम खरपूस असा आपला धपाटा भाजून घेऊया. कोणी याला थालीपीठ बोलतात, कोणी धपाटे बोलतात, तुम्ही काही बोलू शकता. हे बघा मस्त खरपूस भाजून झालेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेतला आहे मी. दुसऱ्या धपाट्याची तयारी केली. दुसराही मी त्याच प्रकारे टाकून घेणार आहे. अशाच प्रकारे.
आता हे दही घेतलेलं आहे मी. दहीमध्ये मी थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, मीठ टाकलेलं आहे. हे बघा किती मस्त धपाटे खरपूस असे आपले झालेले आहेत. याला दही धपाटेही बोलतात. लोणच्या संगती दही संगती तुम्ही सर्व करू शकता. पौष्टिक असा नाश्ता आहे, जेवण आहे, रात्रीचं जेवण आहे, काही बोलू शकता तुम्ही. माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.